हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहोत. कोणती गोष्ट तर Postman M T S आणि मेलगार्ड यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागते ते मी इथे तुम्हाला इथे सांगणार आहोत. सोप्या भाषेमध्ये तुम्हाला Postman बनण्यासाठी आणि एम टी एस बनण्यासाठी, पोस्ट ऑफिसमध्ये एम टी एस बनण्यासाठी नेमके कोणकोणते डॉक्युमेंट्स लागते ते इथे मी सांगणार आहोत. माझा एक्सपिरियन्स तुम्हाला इथे सांगत आहोत. मी ऑलरेडी Postman या पदावर आहे, एम टी एस ही एक्झाम पण क्रॅक केली आहे आणि तलाठी एक्झाम पण एक्झाम पण क्रॅक केलेली आहे, त्यामुळे मला याचा चांगलाच अनुभव आहे. तुम्हाला एम टी एस आणि Postman व्हायसाठी फॉर्म भरताना कोणते डॉक्युमेंट लागते, फॉर्म भरताना अपलोड कोणकोणते डॉक्युमेंट्स करावे लागते त्याविषयी सविस्तर इथे चर्चा करतो. ओके, आता मी ऑलरेडी ऑलरेडी तीन एक्झाम क्रॅक केले, या या फेजमधून गेलेलो आहे, त्यामुळे मला याची पुरेपूर माहिती आहे. तुम्हाला शंभर टक्के खरी खरी माहिती भेटून जाईल. ठीक आहे, चला. आणि हां, तत्पूर्वी एक छोटीशी अपडेट आहे. छोटीशी अपडेट म्हणण्यापेक्षा एक मोठी अपडेट आहे. तारीख वीसपासून तर पंचवीस डिसेंबरपर्यंत, वीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत माझी Out of Maths he batch आहे. बॅच बघून घ्या. यावर तुम्हाला तशी तर फी तीनशे नव्याण्णव आहे, परंतु यावर तुम्हाला दोनशे रुपयाची आणखी सूट भेटत आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला दोनशेमध्ये किंवा एकशे नव्याण्णवमध्ये, वन नाईंटी नाईनमध्ये वन नाईंटी नाईनमध्ये तुम्हाला ही बॅच भेटत आहे. त्यासाठी Coupon Code कोणता यूज करायचा आहे तर वीस पंचवीस डी ई सी. ठीक आहे, डी ई सी म्हणजे डिसेंबर, वीस ते पंचवीस डिसेंबरचा हा वीस ते पंचवीस डिसेंबरची ही Offer आहे. आणि हां, बॅच कुठे आहे तर माझं Marathi Aspirant नावानं एक ॲप आहे, चॅनलच्या नावानंच ॲप आहे, त्या ॲपवर आहे. प्ले स्टोअरवरून तुम्ही इन्स्टॉल करून घ्या ते ॲप, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, कमेंट बॉक्समध्ये पण लिंक पिन केलेली आहे. ओके, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. बघा, फॉर्म भरताना अपलोड केलेले सर्व डॉक्युमेंट. तुम्हाला Postman M T S Mailguard या भरतीसाठी फॉर्म भरताना कोणकोणते डॉक्युमेंट लागते ते बघू. पहिलं डॉक्युमेंट आहे तुमची टेन्थची मार्कशीट. ओके, तुम्हाला दहावीची मार्कशीट पाहिजे, ते तुम्हाला अपलोड अपलोड करावं लागते बरं फॉर्ममध्ये. त्यानंतर बारावीची पण मार्कशीट मार्कशीट तुम्हाला बारावीची मार्कशीट किंवा बारावी नसेल झालं तर तुमचा कोणाचा डिप्लोमा झाला असेल दोन वर्षाचा टेन प्लस टूवाला, त्या डिप्लोमाची मार्कशीट तुम्हाला पा पाहिजे. फॉर्म भरताना अपलोड करावं लागते फॉर्ममध्ये. ओके, त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, त्याला तुम्ही इंग्लिशमध्ये डोमिसाईल डोमिस डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणता, ते पण इथं पाहिजे. त्यानंतर जात प्रमाणपत्र महत्त्वाचं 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 कोणतं पाहिजे, स्टेटचं जात प्रमाणपत्र नाही नाही पाहिजे. टेस्ट स्टेट किंवा राज्याची कास्ट सर्टिफिकेट नाही पाहिजे, तुम्हाला पाहिजे सेंट्रलचं. ज्यांनी कोणी काढलं नसेल तर सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या. हे कसं निघते, जसं तुम्ही स्टेटचं कास्ट कास्ट सर्टिफिकेट काढलं होतं सेम तशीच प्रोसिजर आहे. कुठून निघते तर तहसीलमधून. ओके, तहसीलमध्ये तुम्ही जा किंवा सेतूकडे सेतू सेतूमध्ये जायचं आणि सेतूवाल्याकडून सगळी गोष्टी सगळी माहिती घेऊन घ्यायची. समजलं इथपर्यंत? जात प्रमाणपत्र किंवा कास्ट सर्टिफिकेट, पण हे कोणतं सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचं कास्ट सर्टिफिकेट पाहिजे तुम्हाला. ओके, आणि हे कसं काढायचं, जसं तुम्ही स्टेटचं काढलं होतं कास्ट सर्टिफिकेट, सेम प्रोसिजर तिथंच आहे. जिथून काढलं होतं स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट तिथूनच काढायचं. ओके, तहसीलमध्ये डायरेक्ट जा किंवा सेतूमधून तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान पाहिजे, तुम्हाला मराठी भाषेचे कंपल्सरी ज्ञान पाहिजे. नसन कोकणी पण, कोकणी पण जमते, सगळं भेटते इथं, कोकणी पण जमते, पण प कोकणी भाषेचे किंवा मराठी भाषेचे ज्ञान पाहिजे. जर तुम तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान असेल तर तुमची महाराष्ट्रामध्ये जॉईनिंग भेटते, महाराष्ट्रामध्ये तुमची ड्युटी राहते. कोकणी भाषेची कोकणी भाषेचे ज्ञान असेल तुम्हाला कोकणामध्ये ड्युटी भेटेल. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा पाहिजे. हा पुरावा कुठून भेटेल? पुन्हा वापस या, दहावीचं board certificate, tenth board certificate म्हणजे सी सर्टिफिकेट किंवा मार्कशीट. तुमच्याकडे माहिती तुम्हाला दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट राहते आणि मार्कशीट पण राहते. एक तुम्ही इथं द्या, एक इथं द्या. समजलं इथपर्यंत? नसन तर date of birth, birth certificate वगैरे ज्या ठिकाणी तुम्ही मराठी तुम्हाला मराठीचं ज्ञान असले असल्याचा पुरावा असेल असं कोणतंही डॉक्युमेंट सरकार मान्यवाला पाहिजे. ओके, तुमच्या डेट ऑफ बर्थमध्ये समजा असं मराठीत ते द्या, किंवा मग हे तर आहेच तुमचं, काही टेन्शन घ्यायचं आहे. डेट ऑफ बर्थचं प्रूफ प्रूफ कोणतं तुम्हाला इथं टी सी पण देऊ शकता तुम्ही, बोनाफाईड देऊ शकता, किंवा मग आपलं डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट पण तुम्ही तुम्ही इथे देऊ शकता. ठीक आहे, त्याला आपण जन्म प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा बर्थ सर्टिफिकेट म्हणू शकतो, ते पण तुम्हाला द्यावं लागेल. नॉन क्रिमिनल मित्रांनो, कास्टमधून असाल तुम्ही तर कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल द्यावं लागेल. ठीक आहे, चला. आणि हां, जसं सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट वेगळं असते आणि स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट वेगळं असते, तसं नॉन क्रिमिनलचं नाही. नॉन क्रिमिनल तुमचं एकच राहते. ठीक आहे, तुमच्याकडे सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट आणि दोन स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट दोन्ही असेल तरी नॉन क्रिमिनल तुमचं एकच राहते. ओके, चला, एवढे कागद तुम्हाला फॉर्म भरताना अपलोड करायला लागते. आता राहिलेले हे कागद आहे ते फॉर्म भरताना तुम्हाला पाहिजे, अपलोड करण्याची गरज नाही. कोणकोणते आहे ते बघून घेऊ. I D proof, त्यासाठी तुम्ही आधार पण देऊ शकता, पॅन पण देऊ शकता, ड्रायव्हिंग लायसन पण देऊ शकता. परंतु जे आपलं वोटर I D आहे ना, वोटर I D किंवा election card, election card spelling एकदा चेक करून घ्या, ते नाही जमत. ओके, व्हॅलिड नाही, ते व्हॅलिड नाही. समजलं? नॅशनॅलिटी पाहिजे, तुमचे उच्चतम शिक्षण असलं जे आहे ते पुरावा. जसं माझं बी ए बॅचलर, मी आहे बॅचलर ऑफ आर्ट, बी एचा विद्यार्थी आहे, माझी डिग्री झाली आहे, त्याचा पुरावा पाहिजे. तुमचं उच्चतम शिक्षण जे सर्वात शेवटचं तुमचं शिक्षण असेल त्याचा पुरावा पाहिजे. ठीक आहे, उच्चतम शिक्षण, ज्यांची डिग्री कंप्लीट झाली असेल त्यांचा डिग्री कंप्लीट झाल्याचा पुरावा, डिग्री सर्टिफिकेट म्हणू शकता तुम्ही, डिग्रीचे फायनल मार्कशीट वगैरे म्हणू शकता. ज्यांचं बॅचलर इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग झालं असेल त्याबाबतची डिग्री. ओके, तुमचं काही असो, बिझनेसचा असो, कोणताही असो, M B F M B A असो, काही असो, बस अंतिम शिक्षण तुमचं जे आहे त्याचा पुरावा पाहिजे. ओके, त्यानंतर टायपिंग सर्टिफिकेट लागत नाही. समजलं का इथपर्यंत? समजलं का? Postman बनण्यासाठी, एम टी एस बनण्यासाठी, मेलगार्ड बनण्यासाठी टायपिंग सर्टिफिकेट लागत नाही. M S C I T certificate असेल तर ठीक, नसेल तर काही हरकत नाही, फॉर्म भरताना नाही पाहिजे. जॉईनिंग नंतर दोन वर्षामध्ये काढलं तरी सफिशियंट आहे. आणि हे टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला लाईफमध्ये लागत नाही, पोस्टमनला कधी पण द्यावं लागत नाही, कधीच द्यावं लागत नाही. फक्त टायपिंगची एक्झाम होते, तुम्हाला कडक कडक टाईप करून दाखवावं लागते, सोप्या भाषेत सहसा एक्झाम होते त्याच्यावाली, परंतु सर्टिफिकेट तुम्हाला नाही पाहिजे. ओके, समज इथपर्यंत. एक्झाम कोणती? तर पोस्ट ऑफिस जशी आपली Postman एम टी एससाठी एक्झाम घेते, बस सेम एक्झाम टायपिंगसाठी घेते, बस एवढा विषय असतो तो, बाकी काहीच नसते. ठीक आहे, चला. आणि हां, झाले का इथं डॉक्युमेंट? हां, ओके. तर एवढे तुम्हाला डॉक्युमेंट्स लागतील मित्रांनो. आणि हां, आशा करतो तुम्हाला तुमच्याकडे एवढे डॉक्युमेंट डॉक्युमेंट असतील, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी काढून घ्या. ओके, खास करून सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट त्याला हलक्यात घेऊ नका, हे तुम्हाला पा तुमच्याकडे पाहिजेच. जर तुमच्याकडे स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट असेल, तुम्ही स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट सर्टिफिकेट फॉर्म भरताना सबमिट केलं तर रिझल्ट येऊन पण तुम्हाला जॉईनिंग भेटणार नाही. ओके, सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा तात्पर्य हाच का, हे सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल तर जॉईनिंग भेटणार नाही. कोणतं? तर सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट. इथपर्यंत गोष्ट क्लिअर आहे तुमची. आणि हां, तुम्हाला मी सर्वच्या सर्व डॉक्युमेंट्स सांगितले, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागते. तलाठीसारखे वगैरे पूर्ण डॉक्युमेंट्स असा कचरा गोळा करायची गरज नाही डॉक्युमेंटसाठी, पोस्टमॅनला मोजके डॉक्युमेंट लागते ते तुम्हाला सांगितले. ओके, आणि हां, ज्यांना कोणाला माझ्याकडून गणित शिकायचं असेल, माझ्याकडून गणित शिकायची इच्छा असेल ज्यांची, किंवा मी माझं मॅथ जसं स्ट्रॉंग केलं आणि तीन एक्झाम क्रॅक केल्या त्या पद्धतीने तुम्हाला जर तुमचं मॅथ स्ट्रॉंग करायचं असेल आणि तेही माझ्याकडून करायचं असेल तर निश्चितच तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. अतिशय किफायती दाम आहे. ओके, कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी रुपयांमध्ये तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता, केवळ दोनशे रुपयामध्ये, फक्त आणि फक्त पंचवीस डिसेंबरपर्यंत. पंचवीस डिसेंबरच्या नंतर तीनशे नव्याण्णव. ते चालत नाही का रे बा, असा काऊन करते रे बा तू? Three nine nine. Okay, कोणाला नऊ बरोबर दिसत नसेल तर हे समजून घ्या का ते होईल नऊ, तीन नऊ नऊ, त्याला तुम्ही तीनशे नव्याण्णव म्हणू शकता, काही जणांना चारशे पण म्हणते. ओके, तेवढी आपली बॅचची फीज आहे. परंतु वीस आणि पंचवीस डिसेंबर दरम्यान तुम्हाला वन नाईन नाईन किंवा दोनशे रुपयामध्ये दोनशे रुपयांमध्ये ही बॅच तुम्हाला भेटून जाईल. आणि त्यासाठी कुपन कोड कोणता यूज करायचा तुम्ही ऑलरेडी सांगितले, वीस पंचवीस डी ई आणि सी, वीस पंचवीस डिसेंबर हा कुपन कोड आहे. माझ्या ॲपवर जाऊन तुम्ही चेकआउट करून घ्या. पंधरा लेक्चर फ्री पण दिले, ते पण तुम्ही चेकआउट करून घ्याल. ओके, त्या पंधरा लेक्चरवरून माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला कळेल. आणि बस, आवडत असेल तर बॅच जॉईन करा.
आणि हां, एक्झाम क्रॅक केलेल्या व्यक्तीनं जर तुम्हाला शिकवलं त्याचं एक वेगळाच मित्र इम्पॅक्ट इम्पॅक्ट पडते. ओके, असं म्हणू शकता तुमचं एक वेगळ्याच लेवलचा कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स तुमच्याकडे येतो, जेणेकरून मी एक्झाम क्रॅक करायसाठी ज्या ज्या गोष्टी केल्या होत्या त्या गोष्टी मी बॅचमध्ये ॲड करत आहो. ओके, बाकी समजने वाले को इशारा काफ़ी, इशारा काफ़ी असने वाले को समझना काफ़ी, बरं जाऊ द्या, समजने वाले को इशारा का इशारा काफी असतो. ओके, चला इथपर्यंत गोष्ट क्लिअर आहे. तर असा आपला हा कार्यक्रम आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच आवडला आवडला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर एक छोटंसं लाईक करा. Thank you. तुमच्या काही या डॉक्युमेंटबाबत काही हे असेल, कमेंट असेल मला कमेंट करा. आणि हां, या व्यतिरिक्त आणखी काही व्हिडिओज पाहिजे तर मला ते पण कमेंट करा, मी निश्चितच त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. ओके, चला, thank you.